प्रत्येक भारतीयाच्या सन्मानाचे, प्रत्येक भारतीयाच्या अभिमानाचे, प्रत्येक भारतीयाला आपले हक्क आणि कर्तव्य बजावण्यास सांगणारे, विकसित भारताच्या निर्मितीचा पाया असणारे आपल्या भारताचे आपले संविधान. देशाचे कर्तृत्ववान पंतप्रधान Narendra Modi देखील संविधानाला आपला आदर्श मानतात. संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी पंतप्रधान Narendra Modi संविधान दिवस साजरा करण्यास सुरुवात केली. राज्यातही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढाजी आणि महायुती सरकार संविधानाला अनुसरूनच राज्याच्या हितासाठी काम करत आहेत. राज्यातील भावी पिढीला आपल्या संविधानाचे महत्त्व कळावे यासाठी शासनाच्या चारशे एकोणीस आयटीआय आणि एकशे त्रेसष्ट पॉलिटेक्निक संस्थांमध्ये संविधान मंदिर उभारलं जाणार आहे. तांत्रिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनाही आता संविधानाची महती समजेल. भविष्यात ते भारताचे जागरूक नागरिक बनतील. देशाच्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून या मंदिराचे उद्घाटन ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. राज्यातल्या युवकांच्या कौशल्यांना वाव देऊन त्यांच्यात संविधानाची पायाभूत मूल्ये रुजवण्यासाठी महायुती सरकार नेहमीच प्रयत्नशील राहील.